मेहकरमध्ये दोन गटात वाद, दगडफेकसह गाड्यांची जाळपोळ, तेवीस जणांना केली अटक, तर मेहकर शहर कडकडीत बंद. बुलडाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटांमध्ये वाद होऊन माळीपेठ भागासह इतर काही भागामध्ये वाहने पेटवून देण्यात आली असून मारहाणीच्या घटनाही घडलेल्या आहेत. शिवाय दोन्ही गटाकडून दगडफेकी करण्यात आली असल्याची घटना रात्री घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तेवीस आरोपींना अटक केली असून सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे. सर्वत्र पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. बाजारपेठ बंद आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
जाहीर सूचना, जाहीर सूचना. मेहकर शहरात माननीय एस डी एम.
तुम्हाला घ्यायचं का? नाही, आपली गाडी घेऊन आलो.
अ, सर, रात्री जी अ, माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली अं, जाळपोळची, काय नेमकं अ, कारण होतं, अ, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी तेवीस आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे, ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या एक या ठिकाणी एकदम शांतता आहे, तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.